मित्रांनो, तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की तुम्ही दररोज आनंदी जीवन जगता का? आजच्या धावपळीच्या धकाधकीच्या काळात प्रत्येक जण आपापल्या जबाबदारीच्या ओझ्याखाली दबून धावपळ करीत असतो. कुणालाच कुणासाठी वेळ राहिलेला नाही. थोडं हसावं, बोलावं, बसावं, पण इतका निवांत वेळ कुठला? आपण सर्वजण कामाच्या ताणतणावात खराखुरा आनंद उपभोगत नाही. खऱ्या अर्थाने आपण आनंदी जीवन जगत नाही असे तुम्हाला निदर्शनास येईल. मित्रांनो, आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे, ज्यात प्रत्येक क्षण हा एक नवीन शिकवण आणि आनंद निर्माण करतो. आनंद हा बाहेरून मिळवलेला नसून आपल्या आतून उमटणारा असतो. मित्रांनो, आत्मसंतुष्टी हाच खरा आनंद आहे. समाधान हे जीवनाच्या सर्वात मोठ्या संपत्तीपैकी एक आहे. जे काही आपल्याकडे आहे त्याचे समाधान मानून चला. एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडली की आपण किती आनंद होतो हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण मनाविरुद्ध घडली तर आपण स्वतःला खूप त्रास करून घेतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीचा आनंद घेता येत नाही. म्हणून कुठलीही गोष्ट फार मनाला न लावून घेता त्यातून मार्ग काढता आला पाहिजे आणि त्याचा आनंद घेता आला पाहिजे. मित्रांनो, हा आनंद शोधता आला पाहिजे. आपल्याला सर्वच गोष्टीतून आनंद मिळवता येते, पण त्यासाठी आपलं मन, हृदय समुद्रासारखं विशाल असावं लागतं. मित्रांनो, मोठ्या आनंदाची संधी मिळेल किंवा नाही, पण छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आनंद साजरा करून भरपूर आनंद मिळवू शकतो. त्यासाठी जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक ठेवला पाहिजे. नेहमी मन मोकळे असले पाहिजे. कुणाविषयी मनात अडी धरू नये. कोणाचा राग, द्वेष, मत्सर करू नये. मोठ्या मनानं नेहमी सर्वांना माफ करता आलं पाहिजे. कुठल्याही गोष्टीची काळजी न करता तुम्हाला पुढे वाटचाल करता आली पाहिजे. कुठल्याही गोष्टीची चिंता, विचार आपल्याला आनंदापासून दूर करत असतात हे नेहमी लक्षात ठेवावं. त्यामुळे जीवनाचा निखळ आनंद आपण उपभोगू शकत नाही. मित्रांनो, म्हणून जीवनात सकारात्मक मित्रांची निवड केली पाहिजे. चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजेत. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवला पाहिजे. कुणाशी शत्रुत्व, वैर घेऊ नये व कोणाविषयी आकसही धरू नये, ज्यामुळे आपले आयुष्य कठीण बनते. ज्या गोष्टींचा आपल्या मनाला त्रास होतो ती न केलेलीच बरी, कारण त्यामुळे आपल्याला जीवनातील आनंद संपत जातो. नेहमी दुसऱ्याशी मैत्रीपूर्ण व्यवहार करता आला पाहिजे. मैत्रीपूर्ण संबंध असले पाहिजे. आपण जसे वागू, जसे बोलू तेच परत आपल्याला मिळत असते हे लक्षात ठेवावे. जीवनात नेहमी सर्वांशी गोड बोलणे आवश्यक आहे. सर्वांनी प्रेमाने वागलं पाहिजे, जेणेकरून चांगले आयुष्य जगण्याचा प्रयत्न सर्वांनीच केला पाहिजे. त्यासाठी पहिले पाऊल आपल्या कुटुंबातून ठेवावे.
आपण नकारात्मक राहिलो तर कोणत्याही गोष्टीचा आनंद आपण घेऊ शकत नाही हे ध्यानात ठेवावे. म्हणून लहान लहान गोष्टीवर लक्ष देऊन त्यांचा मनापासून आनंद घ्यायला शिका. फार लांबचा विचार करत बसू नका. दररोज प्रसन्न राहा आणि उत्साहित राहण्यासाठी सकाळ सायंकाळ वेळ मिळेल तेव्हा थोडासा का होईना व्यायाम करा. आरोग्य ही खरी संपत्ती आहे, त्यामुळे तिची काळजी घेणं ही आपली जबाबदारी असते आणि त्यासाठी आपल्या तंदुरुस्तीकडे सर्वांनी लक्ष द्या. स्वतःची तुलना कधीही कुणाशी करत बसू नका, कारण त्यामुळेच आपल्या दु- वाट्याला दुःख येऊ शकते. सर्व काही चांगले होईल असा विश्वास सतत आपल्या मनात ठेवा, जेणेकरून कितीही दुःख कितीही संकट आले तरी त्याला हसत हसत सामोरे जाण्याची शक्ती तुम्हाला मिळेल. समस्येचं समाधान तुम्हाला शोधता आलं पाहिजे, पण त्यासाठी नेहमी वर्तमानात जगता आलं पाहिजे. असं नको व्हायला की भविष्याची चिंता करता करता वर्तमानही आपले खराब व्हायचे. तुम्हाला ज्या गोष्टीपासून आनंद मिळतो त्या गोष्टी आवर्जून करा. मानसिकदृष्ट्या बळकट व्हा. मित्रांनो, लक्षात ठेवा, जीवन ही एक लढाई आहे, त्यामुळे फार काळजी घेऊ नका. नेहमी सक्षम व आत्मविश्वासाने जगायला राहायला शिका. चांगले कार्य ही आपल्याला चांगल्या कामाची पोचपावती असते, त्यामुळे चांगले काम करण्याचा प्रयत्न करा. आजार होण्यापेक्षा त्याची भीती जास्त धोकादायक असते, त्यामुळे कुठल्याही आजाराचा नकारात्मक दृष्टिकोन आपल्या मनाशी बाळगू नका. मित्रांनो, आनंद आपण घ- कुठेही घेऊन जाणार नाही, तो आपल्या शरीरात असतो. त्यामुळे आनंद आतून आला पाहिजे. मनाला समाधान मिळते, शरीराला सुख मिळते, तसेच आत्म्याला आनंद मिळत असतो. त्यामुळे मनात कोणताच अविचार करू नका. शक्यतो हवे तेव्हा निसर्गाच्या सानिध्यात राहायला जा. निसर्गही आपल्याला बरेच काही शिकवून जातो. मित्रांनो, मनाची निरोगी अवस्था म्हणजे आनंद. या दृष्टीने आपल्याला पाहता आलं पाहिजे. त्यामुळे घडून गेलेल्या गोष्टीचा जास्त विचार केला तर तुम्हाला त्रास होऊ शकतं, नैराश्य येऊ शकतं. त्यामुळे काही गोष्टी जाणीवपूर्वक टाळा. काही लोक जास्त भविष्याचा विचार करत बसतात, त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडू शकते किंवा नकारात्मकता त्यांच्या मनात येऊ शकते आणि आनंदी जीवनापासून ते वंचित राहू शकतात. मित्रांनो, हे जीवन म्हणजे परमेश्वराने दिलेली एक चांगली गिफ्ट आहे. त्यामुळे कंटाळवाणे न जगता नेहमी आनंदी, उत्साही आणि प्रेमाने जगायला शिका. देण्याघेण्यातून उत्साह आणि प्रेम फुलवता येते, संवादातून आनंद घेता येतो. श्रीमंत असो किंवा गरीब असो, मित्रांनो लक्षात ठेवा, सुख दुःख अडचणी हे प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही काळात येत असतात. त्यामुळे त्याला न घाबरता परिस्थितीवर मात करत कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहून परिस्थितीला सामोरी जा.
आपल्या सभोवती सुंदर प्रफुल्लित वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला आनंद आपोआप मिळेल. मित्रांनो, फार अपेक्षा न धरता जे आहे ते स्वीकारणं, त्यात समाधानी राहणं म्हणजे आनंद. मित्रांनो, शक्य असेल तेव्हा लहान मुलांसारखं वागायला शिका. अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्ही आनंद मिळवू शकता. स्वतः आनंदी राहून इतरांनाही आनंद देऊ शकता. म्हणून आपल्या सर्वांनाच आनंदी जीवन जगता आले पाहिजे हे लक्षात ठेवा. आजचा दिवस हा नवीन सुरुवातीची संधी आहे. गेल्या कालच्या चिंता सोडून द्या आणि नवीन उमेदीने पुढच्या पावलांकडे पहा. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी तुम्ही जर आत्मसात केल्या तर तुम्ही आनंदी राहू शकाल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा, जेणेकरून आपले सर्वांचे जीवन आनंदमय बनेल.